आज वाडा पोलीस ठाण्यामध्ये पोलीस रायझिंग डे हा विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. 2 जानेवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने 2 ते 7 जानेवारी दरम्यान रायझिंग डे हा सप्ताह अनेक शाळा कॉलेजांमध्ये पोलिसांच्या वतीने आयोजित केला जाते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना कायदेविषयक आणि संरक्षणाविषयक माहिती देऊन जनजागृती करण्याचा मानस असतो. त्याचाच एक भाग म्हणून वाडा पोलीस ठाण्यामध्ये पोलीस रायझिंग डे हा शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे, Palghar पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रेसह अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते.
सन्मान गार्ड बाजू. सन्मान गार्ड बगल. सन्मान गार्ड विसर्जन.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्र पोलीस दल हे भारतातील एक सर्वोत्तम असं पोलीस दल आहे. या पोलीस दलाला 2 जानेवारी 1962 रोजी आज आपण जो महाराष्ट्र पोलिसांचा फ्लॅग आणि निशाण बघतो आहे, तर ते तत्कालीन भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते देण्यात आलं होतं. तेव्हापासून आपण 2 जानेवारी हा महाराष्ट्र पोलीस दिन रेझिंग डे म्हणून साजरा करतो आणि हा पूर्ण आठवडा आपण Maharashtra police raising day week म्हणून साजरा करणार आहोत. तर त्या दृष्टिकोनातून पोलिसांचे आणि लोकांचे संबंध चांगले राहावे याच्यासाठी विविध उपक्रम आयोजित केलेले आहे. त्याचाच पार्ट म्हणून आज या ठिकाणी जे स्कूल्स आहे त्या स्कूलच्या मुलांची त्याचाच पार्ट म्हणून आज हे स्कूलच्या मुलांची व्हिजिट पोलीस स्टेशनला आयोजित केली जाते. त्या ठिकाणी त्यांना पोलीस स्टेशनचे जे काम आहे ते समजून सांगितले जाते. खास करून स्कूल आणि कॉलेजच्या मुलांना वेपनचं फार अट्रॅक्शन असतं, लॉकअपचं अट्रॅक्शन असतं, तर त्याच्याविषयी त्यांना माहिती दिली जाते. ट्रॅफिक अवेअरनेसची माहिती दिली जाते. सध्याच्या काळामध्ये सायबर क्राईम हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि आजकाल आपण बघतो की प्रत्येक मुलाच्या, कॉलेजच्या किंवा स्कूलच्या मुलाच्या हातात आज मोबाईल आहे. तर त्या दृष्टिकोनातून त्याचे दुष्परिणाम काय होतात, सायबर गुन्हेगार कसे गुन्हे करता, आपण कशी काळजी घेतली पाहिजे याच्याविषयी सुद्धा माहिती दिली जाते. महिलांविषयी जे विविध कायदे आहे, नवीन जे कायदे क्रिमिनल ॲक्ट देशामध्ये लागू झालेले त्याच्याविषयी माहिती दिली जाते. अशा विविध प्रकारची माहिती दिली जाऊन हा पोलीस रायझिंग डे साजरा करण्यात येणार आहे. मला नक्कीच खात्री आहे की जी लोकांची अपेक्षा आहे आणि महाराष्ट्र पोलिसांचं जे ब्रीदवाक्य आहे सदरक्षणाय ठेवीन करणाय, त्याच्यावरती या कसोटीवर आम्ही सगळेजण खरे उतरू असंच काम आम्ही करत राहू अशी मला अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून लोकांचं सुद्धा सहकार्य आम्हाला लाभेल असं सुद्धा अपेक्षा आहे.
काय अजय, काय चाललंय?
धन्यवाद.
काय नाही बघा लागा, लय टेन्शन मध्ये आज.
कसलं टेन्शन आहे?
काय पैशा पाण्याचं टेन्शन आहे, एक रुपया जवळ नाही, आज लय टेन्शन मध्ये घरात.
पैशा पाण्याचं.